माहिती तीच जी आहे तुमच्यासाठी महत्त्वाची. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मित्रांनो, सध्याची आपले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे आहेत. मग मित्रांनो, त्यांनी शेतकरी बांधवांसाठी राज्यात जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चालू आहे त्या अंतर्गत जो लाभ आपल्या महाराष्ट्र राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जातो त्या संदर्भात मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती महासंवाद वृत्तविशेषमध्ये या संदर्भातील जी वृत्त प्रकाशित झालेली आहे ते दिसत आहे. आणि मग मित्रांनो, त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा सुमारे रक्कम रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. मग मित्रांनो, अतिशय आनंदाची अशी ही न्यूज आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे त्याची वाट मित्रांनो आपले लाभार्थी शेतकरी पाहत होते. हा लाभ लवकरात लवकर कधी मिळेल याची सर्वांना उत्सुकता लागली होती. मग मित्रांनो, आता या संदर्भातील न्यूज ही प्रकाशित झालेली आहे आणि त्यानुसार आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आपल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, अशा प्रकारची मित्रांनो ही इन्फॉर्मेशन आता समोर येत आहे. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचं वैयक्तिक मत या संदर्भात काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.